राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने सोलापूर शहरातील विविध नागरी समस्यांसाठी महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी सोलापूरसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्याजवळ असणारा कचरा पूर्ण क्षमतेने भरणाऱ्या टाक्यांची यादी फोटो पुराव्यासहित आयुक्त यांना देण्यात आली. तसेच शहरातील विविध प्रभागातील पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणलेल्या तक्रारी निवारण करण्याकरिता देण्यात आल्या. या प्रसंगी आयुक्तांनी तत्काळ नागरी समस्येची दखल घेऊन त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे आदेश देण्यात आले व समक्ष जागेवर जाऊन पाहणी करून ते काम मार्गी लावा अशा सूचना देखील दिल्या. सोबतच भैया चौकातील जुना उड्डाणपूल पाडकाम सुरू होणार असल्याने त्या भागातील नागरिकांची रहदारीची अडचण होऊ नये म्हणून चोपन्न मीटर रस्त्याचे त्वरित काम पूर्ण करून रहदारीसाठी चालू करण्याबाबत, त्याचबरोबर केडवाई चौक येथील सुशोभीकरण करण्याबाबत आयुक्तांना याबाबत माहिती दिली. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनी चंदेले, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, दादाराव रोटे, प्रतीक्षा चव्हाण, रेखा सपाटे, मनीषा माने, सूर्यकांत शेरखाने, प्रवीण वाडे, शक्ती कटकदोंड, जावेद शिकलकर, संजय जाबा, राकेश सोनी, युवक कार्याध्यक्ष राम पवार, मोनिका सरकार, बिरप्पा बंडगर, व्ही डी गायकवाड, रामप्रसाद शोगा लालू आदींची यावेळी उपस्थिती होती.